Audio Jungle.
हाय, हॅलो, नमस्कार मित्रांनो, जीवन एक अश्वमेध या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून सहर्ष स्वागत करतो. I hope सर्वजण छान असतील, स्वतःची आणि इतरांची काळजी घेत असतील. त्यासोबतच मित्रांनो, आयुष्याचा हा प्रवास करत असताना दुःख हे भरपूर आहे. त्या दुःखाला फेस करत आनंदी राहण्याचा प्रयत्न करा, समाधानी राहण्याचा प्रयत्न करा, चेहऱ्यावरती स्माईल ठेवा आणि त्यातून काय होईल, तुमचं जे मन आहे ते प्रसन्न राहील आणि जे तुम्ही काम करत असाल, कोणतंही असू द्या, कोणत्याही फील्डमध्ये असू द्या, ते चांगल्या मनाने होईल. त्यातमध्ये तुम्हाला सक्सेस मिळेल आणि सक्सेस मिळाली तर आर्थिक प्रॉब्लेम्स असतील, टेन्शन असेल ते कमी होईल आणि तुमचं जे स्वास्थ्य आहे ते चांगलं राहील. आपल्या विषयाकडे जाऊया. आजचा विषय थंबनेल बघून तुमच्या लक्षात आलं असेल की आता सध्या जी स्थिती चालू आहे, म्हणजे निवडणुकीचं वारं चालू आहे, त्याच विषयावरती मी आज थोडंसं जे समाजाचं सत्य स्थिती आहे तुमच्या डोळ्यासमोर उजागर करण्याचा एक छोटासा प्रयत्न करतो. मित्रांनो, आपण आपल्या लोकशाहीत नेत्यांवर सहज बोट उचलतो की महागाई वाढली तर नेते दोषी किंवा देश मागे पडतोय तर नेते दोषी. पण आपण आज एक मिनिट थांबून विचार करूया की खरंच नेते दोषी आहेत काय, की आपली पण आपण जे मतदान करतो त्याची चूक आहे. लोकशाहीतून नेता आकाशातून पडत नाही, तो आपल्या मतातून जन्म घेतो. आपण जर मतदान केलं तरच सर्व गोष्टी होतात, जे काही प्रोसेस असते त्या स्वरूपात होते ना. हे समाजाचं एक सत्य तुमच्या डोळ्यासमोर पहिल्यांदा आणतो. तोच आपल्या भविष्याचा, म्हणजे जो कोणी आपण निवडून देतो तोच आपल्या भविष्याचा निर्णय घेतो, बरोबर? हे पण एक चालू आहे, असं चालू राहणार आहे. आपण मतदान करताना विचार करतो का? जात पाहतो, धर्म पाहतो, पैसा, दारू, घोषणा पाहतो. निवडणुका ज्या दिवशी असतात त्या दिवशी मत विकायचं आणि 5 वर्ष त्या ज्याला आपण कोणी निवडून देतो त्याला शिव्या द्यायच्या, कारण आपली जे कामं असतात ते केले नसतात, बरोबर? आज कुठे रस्ते खराब आहेत, कुठे पाण्याची व्यवस्था नाही, कुठे टॉयलेट वगैरेची सोय नाही, आपण बघतो आणि आपण बघत राहणार आहोत. आपण बघण्याची भूमिका करतो. पण ज्यावेळी आपला जो हक्क असतो, लोकशाहीने दिलेला, संविधानाने दिलेला हक्क, त्यावेळी त्याचा उपयोग आपण चुकीचा केला असतो, म्हणून आपल्यावर असे दिवस आले असतात. असो, <clears throat> या लोकशाहीत आपली पण चूक आहे. ती अशी, आपण नेत्यांना सहज म्हणतो की भ्रष्ट आहेत, बरोबर? कारण आपण लोकशाहीत राहतो आणि लोकशाहीत म्हटलं की आपल्याला स्वातंत्र्य आहे, ह्या गोष्टी आल्याच.
छोट्या फायद्यासाठी आपण पण कुठेतरी नियम तोडतो किंवा मोडतो. ते कसं, तर रांगेत उभं राहायला कंटाळा, तर ओळखीने काम काढणं ही भ्रष्टाचाराची सुरुवात आहे मित्रांनो. ही भ्रष्टाचारच आहे. हा पण एक प्रकारचा भ्रष्टाचार आहे की आपण सहज बोलतो की हा माझ्या ओळखीचा, तो माझ्या ओळखीचा, मग त्याच्या ओळखीने आपण आपलं काम असेल, काय असेल, XYZ, ते काढण्याचा प्रयत्न करतोय. हा सुद्धा भ्रष्टाचार आहे. मित्रांनो, नेते असतात किंवा ज्याला आपण निवडून देतो तो समाजाचा एक आरसा असतो. जसा समाज तसा नेता घडत असतो. आज जर आपण जागरूक मतदार बनलो, आपण जर का जागरूक झालो, तर प्रश्न, आपण जर जागरूक झालो आणि जर प्रश्न विचारले, काम पाहून मत दिले, तर उद्या नेता आपोआप बदलला असेल. हे पण एक सत्य आहे. म्हणून आज त्या आपण मत देताना विचार करा, विचारपूर्वक करा. कारण नंतर काय आहे, बडबडून किंवा भांडण करून, शिव्या देऊन काय उपयोग नसतो. वेळ ही महत्वाची असते, त्या वेळेचं सोनं करता आलं पाहिजे. कारण लक्षात ठेवा, मत ही शक्ती आहे मित्रांनो. जर ती चुकीची वापरली किंवा विचार नसेल तर ती शक्ती शस्त्र बनते. म्हणून आज ठरवूया, आज विचार करा. नेत्यांना दोष देण्याआधी आपल्या मताकडे पहा की आपण जे मतदान करतोय ते कितपत योग्य उमेदवाराला करतोय. कारण चूक फक्त नेत्याची नसते, चूक सुद्धा आपली पण असते. आपण ज्याला मतदान करतो आपलीच चूक असते. म्हणून विचारपूर्वक काय असेल ते मतदान करा. मित्रांनो, आज आपण सहज बोलतो किंवा असं ऐकलं पण असेल तुम्ही की सर्व नेते वाईट असतात किंवा ज्याला आपण निवडून देतो तो वाईट आहे, असं नंतर आपल्याला कळतं. <clears throat> मग लोकशाहीत नेते कोणी बनवले? जे उमेदवार आहे ते कोणी बनवले? आपणच. लोकशाहीत नेता जन्माला येत नाही, सुरुवातीलाच बोललो. तो निवडला जातो आणि निवड करणारे कोण असा प्रश्नचिन्ह आहे, आपणच. आज देशात भ्रष्टाचार आहे, महागाई आहे आणि आपण म्हणतो नेते दोषी. सुरुवातच आपली झाली ना भाषण, म्हणजे तुम्हाला मी जे सांगतोय सुरुवात त्यातूनच झाली की देशात किंवा कुठेतरी महागाईचा परिणाम आपल्याला दिसतो अन्नधान्यावर किंवा इतर काही गोष्टीवर. तर मग दोष कोणाला द्यायचा? पण निवडणुकीच्या दिवशी आपण पाहतो, निवडणुका जर आता आलीच आहे, निवडणुकीचं वार आहे. निवडणुकीच्या दिवशी बघा, काम बघा, चरित्र बघा, दृष्टी बघा, दृष्टिकोन बघा समोरच्या उमेदवाराचा. आणि त्यामध्ये काय बघतो? जात, धर्म, पैसा. एक दिवसाचा आमिष स्वीकारून 5 वर्ष गहाण टाकतो आपण आपलं. हे पण एक समाजाचं एक सत्य आहे, होय ना? जर तुम्हाला वाटत असेल की विचारांची देवाणघेवाण करू शकता, ते कमेंट्समध्ये नक्की करा.
एक दिवसाचा आपण आमिष स्वीकारतो आणि आपलं भविष्य 5 वर्ष आपण गहाण टाकतो. मग असं व्हायला पाहिजे की नाही व्हायला पाहिजे, विचार तुमचा आहे, तुम्ही ठरवायचा आहे. आणि मग म्हणतो नेते बदलत नाहीत, कारण आपण ज्या अपेक्षा दिल्या असतात त्याचा भंग होतो. आपल्या ज्या काही अपेक्षा असतात त्या भंग झाल्यामुळे आपण मग दोष देतोच कोणाला, परिस्थितीला, किंवा आपण ज्याला निवडून दिलं असतं त्याला दोष देतो. होय. आणि लोकशाहीमध्ये स्वातंत्र्य असल्यामुळे आपल्याला मुभा आहे सर्व काही बोलण्याची, आपल्याला अधिकार आहे लोकशाहीने, संविधानामध्ये स्वातंत्र्य आहे ऑब्व्हियसली. मित्रांनो, कसं आहे, आरशात चेहरा बघताना आरशाला दोष द्यायचा नसतो, चेहरा बदलावा लागतो. नेता समाजाचा आरसा आहे, जसा समाज तसा नेता घडत असतो. आपण नियम मोडतो, ओळखीने काम करतो, बरोबर ना? चुकीला चालना देतो, नियम मोडणारे पण आपणच आहे. मग असं व्हायला पाहिजे की नाही ते ठरवायचं आजच. नंतर काय होतं, वेळ निघून गेले असते, कुठे रस्ते खराब आहेत, आहे पाण्याची सोय नाही आहे, त्या सोयी सुविधा आपल्या अपेक्षा पूर्ण होतील त्या उमेदवाराला मतदान करायचं, कारण तो आपला हक्क आहे. आपल्याला बेसिक सुविधा पाहिजे, पाणी पाहिजे, शिक्षण चांगलं पाहिजे, त्या गोष्टीवर बोट उचलायला पाहिजे. मित्रांनो, तुम्ही बरेचदा ऐकलं असेल, मी तुमच्यासाठी जिवंत उदाहरण घेऊन येत असतो, ऑब्झर्वेशन करतो काय समाजात चालू आहे, त्याचा आढावा घेऊन मी तुमच्या प्रयत्न ते असेल ते पोहोचवण्याचा एक छोटासा संकल्प करत असतो. तुम्ही ऐकलं असेल, हा बोलतो तो माझ्या ओळखीचा आहे, अशा ओळखी करून करून आपण आपली कामं काढत असतो किंवा करत असतो. हा पण एक भ्रष्टाचारच आहे. आणि जर ते काम नाही झालं तर काय बोलतो आपण, सहज बोलतो सिस्टीम खराब आहे. पण सिस्टीम म्हणजे आपणच नाही का? हा पण एक प्रश्न आहे आज. सिस्टीम मध्ये आपण नाही बसत काय? आपणच असतो ना. सिस्टीम म्हणजे आपणच. आपलं जे बहुमत आहे ते 5 वर्षासाठी मत विकून आपण गहाण ठेवतो आपलं भविष्य. मित्रांनो, कसं आहे, एक सोपं सांगतो. आज मत म्हणजे फक्त बटन दाबणं नाही आहे. गेलो बाबा आणि मत दिलं किंवा बटन दाबलं तर विषय झाला, असं नाही आहे. मत देणं म्हणजे एक जबाबदारी आहे, ते जबाबदारी घ्या. मित्रांनो, प्रश्न विचारणारा मतदार तयार झाला तर उत्तर देणारा नेता आपोआप तयार होईल. प्रश्न विचारा, तुम्हाला काय त्या अडचणी असतील त्या क्लिअर करा. दोष देऊ नका, परिस्थितीला दोष देऊ नका. काय तुम्हाला काही प्रॉब्लेम्स असतील ते प्रश्न विचारा, कारण तो आपल्याला हक्क दिलाय लोकशाहीने. तरच नेता आपोआप तयार होईल, एक चांगला नेता आपोआप तयार होईल. मित्रांनो, मत ही ताकद आहे, पण विचार नसेल तर तीच ताकद आपल्यावरच उलटते. आज बघत असेल तुम्ही, मत दिलं एखाद्याला, मतदान केलं तर ती आपली ताकद आहे. म्हणून आपल्याला तो विचार करायला पाहिजे आज. म्हणून आज ठरवूया, आज विचार करा, मनाशी पक्का विचार करा. नेक्स्ट म्हणजे नेत्यांना दोष देण्याआधी आपलं जे मतदान आहे किंवा आपलं जे मत आहे त्याच्याकडे लक्ष द्या.
कारण चूक फक्त नेत्याची नसते, कधी कधी चूक आपल्या मताचीही असते, याचा विचार झाला पाहिजे. आजच्यासाठी बस एवढंच. भेटूया नवीन संकल्पासह, नवीन ध्यासासह, नवीन विषयासह. तोपर्यंत काळजी घ्या, आनंदी राहा. आणि महत्त्वाचं म्हणजे चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करायला काही हरकत नाही. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.